नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला तर करूया आपण शाबू पासून उपवासाची कुरडई. बघा इथं मी एक तळलेली कुरडई मोडून दाखवत आहे. बघा एकदम खुसखुशीत आणि सॉफ्ट झालेली आहे. बघा त्यासाठी एक वाटी इथं शाबू घ्यायचे आहे आपल्याला आणि धुवून घ्या स्वच्छ. एकदाच धुवून घ्या. आणि त्यातील पाणी काढून घ्या धुवून. बघा आता आपल्याला पाणी आणि पुन्हा डबल तिबल शाबूच्या पाणी घालून 1 तासासाठी भिजत ठेवायची आहे. हे काम आपल्याला रात्रीचं करायचं आहे आदल्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला कुरडया करता येईल. बघा एका तासानंतर पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, कोरडी करायची आहे आपल्याला शाबू. चला आता हे झाकून ठेवूया आणि आता हे रात्रभर असं दुसऱ्या दिवशी आपल्याला पुरणाची चाळण घ्या आणि जसं आपण पुरण वाटतो त्याप्रमाणे शाबू अशी पुरणाच्या चाळणीवर घासायची आहे. बघा थोडा थोडा तुम्ही पाण्याचा हात लावू शकताय जर तुम्हाला शाबू कोरडी वाटत असेल तर. वाटी फुलपात्र पण घेऊन घासू शकताय तुम्ही. बघा थोडासा घ्या पाण्याचा हात, नंतर आणि आपल्याला कमी पडलं तर पाणी लावून घ्यायचं आहे.
बघा इथं आपलं करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ घाला आणि पुन्हा चांगलं मळून घ्या. मीठ घालून आणि पाण्यात हात लावला तरी चालेल, तुम्हाला घट्ट वाटत असेल तर. मीठ घातल्यावर पण आणि चांगलं मिक्स करून घ्या, मळून घ्या. बघा इथं कुरडईच्या साच्यात घालून आपल्याला कुरडया करायच्या आहे. छोट्या छोट्याच करून घ्या, म्हणजे तेलात गेल्यावर अगदी छान आपल्या तळतील. इथं माझ्या एका वाटीच्या कुरडया 19 झाल्या होत्या बघा. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हजेरी लावा मंडळी. आणि सबस्क्राईबचं बटन ठोका की हो.